आणि तुम्ही आम्हाला का दूध घालत नाही?
आता काय थोडा तफावत होती त्या दोन मध्ये रेट मध्ये.
सुद्धा ही सरकारी संस्था आहे, ही आपली आहे.
हा. पण
आजकाल ही खाजगी मालकाची आहे, तो केवळ स्वतःचं हित बघणार.
पण नेचरला आणि सोन्याला भेटलं ना अनुदान. त्या लोकांना, आमच्यात काय काय लोकांना भेटलं अनुदान नेचरला आणि सोन्याला. आणि आज साहेब पंचवीस आणि चोवीस रुपये रेट फक्त आहे आम्हाला. पंचवीस रुपये सुद्धा बसत नाही, तेवीस बावीसच रेट आहे.
आता माझ्या डोक्यात असं आहे की हा तुमचाच प्रश्न आहे असं नाही, आणि मी महाराष्ट्रात जाईल तिथे लोक मला सांगतात, दुधाच्या भावाच्या संबंधी आता सरकारच्याकडे आपल्याला म्हणणं मांडावं लागेल.
हा हा
पाच रुपयाचं अनुदान हे शंभर टक्के मिळालंच पाहिजे. ते नसेल तर तो धंदा हाताळला जाईल. आणि जर उद्याच्याला सांगून यातनं मार्ग काढत नसतील तर रस्त्यावर यावं लागेल आणि त्याला माझी तयारी आहे. आणि ते केल्याशिवाय तर ते केल्याशिवाय गत्यंतर नाही.
आम्ही रस्त्यावर यायला तयार आहे.
आजच्या मितीला संसार चालवायला दुधाचा धंदा हा एकमेव धंदा आहे की जेणेकरून प्रपंच चालतो.